दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवजन्मोत्सव सोहळा 2024 निमित्त आरोग्यदीप फाउंडेशन, सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक व पाटील डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अशोकनगर येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या शिबिराला भरभरून प्रतिसाद दिला. या शिबिराचे विश्वस्त Motiwala education and welfare trust तथा संचालक Motiwala college of physiotherapy doctor Faraz Motiwala यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले असून या शिबिराचे आरोग्यदीप फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल येवले आणि उपाध्यक्ष डॉक्टर महादेव सुरासे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून या शिबिरास सुरुवात करण्यात आली. दरम्यान या शिबिरामध्ये रक्तातील साखर, हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड, ECG, रक्तदाब तपासणी, HbA1c, PFT, अस्थिरोग चिकित्सा, दंतरोग चिकित्सा आदी तपासण्या करण्यात आल्या असून मोफत शिबिराचे आयोजन केल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. यावेळी आरोग्य शिबिराचे आयोजन करणाऱ्या डॉक्टरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर जयेश पाटील, होमिओपॅथिक फिजिशियन. आज सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सेरेनिटी हेल्थ केअर क्लिनिक व आरोग्यदीप फाउंडेशन यांच्यामार्फत आरोग्य शिबिर आज ठेवलं आहे. आत्ताच डॉक्टर फराज मोतीवाला सर, मोतीवाला हॉस्पिटलचे डायरेक्टर, यांच्या हस्ते आपण ओपनिंग केली आहे. आपण सातपूर एरियामध्ये एक युनिक असा हा कॅम्प ठेवलेला आहे, जेथे डॉक्टर राहुल येवले, प्रसिद्ध डायबेटॉलॉजिस्ट व हृदय तज्ज्ञ आहेत, त्यांच्यामार्फत आपण हा कॅम्प आज ठेवलेला आहे. तरी माझी सर्व सातपूरकरांना एक नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त आज ह्या शिबिराचा लाभ घ्यावा व आपली आरोग्य सांभाळावे.
नमस्कार, मी डॉक्टर महादेव सुरासे. सगळ्यांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज शिवजन्मोत्सवानिमित्त असे आरोग्यदीप फाउंडेशन आणि सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक यांच्या वतीनं या ठिकाणी एक महाआरोग्य कॅम्प शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये पेशंटसाठी भरपूर ब्लड टेस्ट या मोफत ठेवण्यात आलेल्या आहेत. जस्ट आत्ताच शिबिराचं उद्घाटन डॉक्टर फराज मोतीवाला सरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर राहुल येवले, मधुमेह आणि डायबेटिक, मधुमेह आणि हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर यतीन पाटील, डॉक्टर गिरीश पाटील या मान्यवरांचं या ठिकाणी ते या कार्यक्रमामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहेत. भरपूर पेशंट येत आहेत सध्याला पेशंटसाठी. या सातपूर परिसरातील सगळ्या लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा हीच सगळ्यांना विनंती.
यावेळी आरोग्य फाउंडेशन अध्यक्ष doctor Rahul Yewale, doctor Girish Patil, doctor Yatin Patil यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.